कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या नियमित गाड्यांसह उन्हाळी स्पेशल गाड्या विक्रमी गर्दीनेच धावत आहेत. वसई मार्गे आठवड्यातून दोन वेळा धावणाऱ्या उधना मंगळूर उन्हाळी स्पेशललाही प्रवाशांचा उदंड प्रतिसाद लाभत आहे. स्पेशलच्या एकोणतीस जूनपर्यंत फेऱ्या धावणार असल्याने पश्चिम उपनगरात वास्तव्यास असणाऱ्या चाकरमान्यांना गावी येताना व परतताना होणारी दमछाक थांबली आहे.
उधना मंगळूर द्विसाप्ताहिक स्पेशल आठवड्यातून बुधवार आणि रविवारी धावते. उधना येथून रात्री आठ वाजता सुटून दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पावणे आठ वाजता मंगळूर येथे ती पोहोचते. परतीच्या प्रवासात मंगळूर येथून रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी सुटून दुसऱ्या दिवशी रात्री अकरा वाजून पाच मिनिटांनी ती उधना येथे पोहोचते. बावीस डब्यांच्या स्पेशलला कोकण मार्गावर पनवेल, पेण, रोहा, माणगाव, खेड, चिपळूण, सावर्डे, संगमेश्वर, रत्नागिरीसह अनेक स्थानकात थांबे आहेत. या स्पेशलमुळे गर्दीची तीव्रता कमी होण्यास मदत होत आहे. याशिवाय पश्चिम उपनगरातील चाकरमान्यांना मोठा दिलासा मिळतो आहे. कोकण मार्गावर धावणारी जबलपूर कोइंबतूर स्पेशल रविवारी साडेचार तास उशिरानंच धावली. एकशे दहा नव्याण्णव क्रमांकाची एल टी टी मडगावही दोन तास विलंबानं मार्गस्थ झाली. नागपूर मडगाव स्पेशल एक तास पंधरा मिनिटं, एल टी टी कोचुवेली द्विसाप्ताहिक स्पेशल एक तास तीस मिनिटं उशिरानं रवाना झाली. हा अपवाद वगळता उर्वरित रेल्वे गाड्या निर्धारित वेळेत मार्गस्थ झाल्याने प्रवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला. प्रहार डिजिटलसाठी देवेंद्र जाधव, खेड.